अरे राज राज राज
उभा करा, उभा करा, इथंच आहे, इथंच उभा करा.
ओ हो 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 उतर उतर खाली पटकन. ए सोडा रे बैल, लय उशीर झाला बघा.
लय उशीर झाला.
सोडा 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 सोडा.
ते तर कसं बघायला लागला. अरे बाबा सोडते बैलाच सकाळ सकाळ तीन वाजल्यापासून व्हायचं ते खांद्यावर.
एक भरा आणि एक फिरवा. हा काय करायचं करा, पण पटकन करा.
होय रे, त्या म्हाताऱ्याला काय अर्ज अलर्जी आहे की काय?
माल केला शेजारी.
काम करून घेतो आणि पुन्हा हानी त्या बदल.
आता काय येड्याचं बरे.
जाऊ दे. हा मुरका झाला का माल? झाला? सोडा सोडा. चला आता पोशाख बदलीते ना.
ए पोरा हो, ए संग्राम सोड ना पहिला,
काय सोडा रे सोडा. पोशाख बदली ते पोशाख तुम्हाला पोशाख बदली ते.
सोडा ना आता. आता भी वाजायला होय. बदला बदला. ए उतर रे खाली.
ड्युटीचे कपडे घालते आता, कंपनीचे कपडे ते, कारखान्याचे कंपनीचे कपडे ते, कारखान्याचे कंपनीचे कपडे हे. पहिले कंपनीचे कपडे घालायचे.
कंपनी कंपनी साखऱ्या कंपनीची.
साखर खा साखर कारखाने कंपनीचे कपडे. सोडा रे सांगा बैलाला.
सोडा रे सोडा रे बाबा हो.
मुरकाच्या वाटत असलं तोडायचं भडा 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 भडा. आठ वाजताचा माल आपला, आठ वाजले आता नाही, नऊ वाजूस तर तर माल. रोजची सवय लागलेली आठ वाजता माल मारायची, नऊ वाजता माल झाला पाहिजे, नऊ वाजता तर.
उरका उरका, नऊ वाजले. त्या यायला आता. चल
संगीत तर गेला पाचाला बघा, संगीत तर गेला पाचाला.
नाही तर म्हातारीची कुठे असते म्हातारीची कुठे?
काय संगीत कोय तर माझं येते,
हा माझं कोयतं हे काय म्हणते ते लाल आहे
लय मारीन तुला आता. माझं कोयतं येते वाकडे तिकडे केलेलं बघते, बघ वाकडे तिकडे केलं ते.
ते माझं आहे म्हणत.
लाकूड तोडून वाकडे तिकडे केलं. माझं कोयते रे बाबा, ते माझं कोयतं घेऊन येते.
तिथं तिला कोयते दे रे. आपला आपला कोयते हात बसलेला असतो.
माझं आणून दे मग.
आणून दी नाही घे तुझ्या तुझ्या वाराने आणून दे
हम्म बाब्या
मा मा लय होते.
घे नाही माझ्या कोयतं नाही.
चल.
पाच सहा दिवस झालं बैलाला कसलं ट्रॅक्टर लावलं नाही आता, माहिती का? कालची गाडी तर एकोणतीसशे आलती, म्हणजे एक क्विंटल कमी तीन टन गाडी आलती.
अरे उतर उतर, चढ चढ आले.
मग भेले की नाही उतर उतर. ते पोराला म्हणायला लागले तू उतर उतर, मला वाटलं मलाच म्हणाले काय की.
अरे ये.
लय आता खुश झाले मी.
अरे अरे
पुढच्या वर्षीचा नादच करायचं ना बैलाचा.
अरे ये.
दमन येऊ द्या, दमन येऊ द्या.
अरे ये.
आता आजची बी गाडी तीन टनाला कमी नाही. बुडक्यावर उभा बसू द्या तिला, दिदीला जड झालंय.
वरी चढ आला, जाऊ द्या.
उठी उठी घेते का उठी?
उठेच घेणार आहे, उठे घ्यायला झाले पुढं.
इथं हागलेली आहेत उठी भरलेली घेते ना आधीच घे.
नाही मी काय काय घेऊ उठे आता हागलेले म्हणल्यावर मी नाही घेणार, काही हात लावणार नाही.
सर बाजूला.
या द्या, या द्या, या द्या.
ए ए हरी जा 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 हरी जा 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 गेला जा जा हरी जा
काय गरज नाही त्यांना हुटीची. दाब सोन्या अलीकडे चाल, तसं ढकलू नको बलकडे एवढा सुतार. <laughs>
वडापाव वडापाव
निघाले ना सणानाच ते तर उभा राहतात का नाही की आपल्यासाठी गेले. बसा तुम्ही तिथं.
तो कसा मोर बघतो
राजा तर लयच पळायला ना ते सरजे तर लयच पुढे बघतच पळायला.
महिला कुणाचं मंदिर आहे का माहिती?
हे नरसिंहाचं मंदिर आहे बाबू, माझं जायसारखं आहे लय मस्त.
कसं काय संजय हे स्वप्नामध्ये आईला
चला अरे या यांगा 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 वर यांगा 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 संगम जड झाली त्याला बिहायला बी जड झाली. दमाने हो.
मार
चला बसायला ये ना दर दिदे.
फोटो काढा आता आपला
काय पोरा
काढ की.
पार्वती राय दिसले तर आम्हाला कशी पळायला लागले ते, चिंगट चिंगट पळायला लागले ते. अर गेले झाडावर, आता झाडावर बसले ते इथं लईच लय मोठे बसले तर. संगीत तुला बोलायला ते ते तिकडे दोन पळाले हो की ते आले हो की अरे इकडे गेले पळाले लय मोठे काय की दोनच आहेत. संगीत दिसले का तुला? हा अरे तिकडे आहेत वाटतंय, तिकडे बघत होत ते. दोनच आहेत.
मी झाले बाय आंघोळ फिंगोळ करून नटून खटून नादर झाले. आणि आमच्या मालकाला काम करून आलं आणि उसावून आलं की खायचं आणि पिचच पडत आहे. सोडलं वासरू की काढायले धार.
आम्ही असंच राहते बिना आंघोळीचं.
काय बी नाही कसलं गदळ दिसायला तर आधी आंघोळ करीत जा ना आणि पुन्हा खायचं पियच्या महाग लागतच जा. या वासराला सोडलं की झालं, काढायची धार आणि लगे खाया पियाला बसायचं.
तो जात जा ना गाडी खरी करायला.
खाली खाडाय गाड मग आता गाडी खाली करून आला तर व्हा ना आंघोळ फिंगोळ करा आणि पुन्हा ते वासरू.
ती धार काढू दे ना ते पोरगा चहा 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 करायला.
किती मोठा टाइम आहे अजून बघ, कितका मोठा सूर्य आहे. कोणचा पोरग आता त्याला बी आंघोळ करणं म्हणा, तुम्ही बी आंघोळ करा.
आधी चहा प्यायचा, तुला नाही प्यायचा तर मला प्यायचा.
बघा त्याला नाही चहा पाहिजे म्हणा. बघा
हम्म. त्या नादान ते अर्ध मग वागार दूध पिलं.
हो अर्ध वगैरे दूध पिलं सगळे गदळ जर कपडे ठेवले तर पिऊन टाक हे सगळं. आवडे काल बी पिली होती ती, पिऊन टाक पिऊन टाक राणे, आवडीचं दूध सगळं पिऊन टाक. ये ये त्यांना ऐकूच नको.
अरे दोन्ही हात
<laughs> इकडं हे इकडं तुम्हाला ऐकतच नाही ती.
नाही
सोडून द्या म्हणती मला, सोडून द्या म्हणती. या तिच्या म्हशीचं दूध खाऊ खाऊ तुम्ही गळून गेलात माहिती का?
हं.
भाकर कालवण आंघोळ केल्यावर माणूस चांगला फिरीस राहत आहे, ताकद येते माणसाला. नाही तर असं करायला येडं करताय.
तुम्हाला चक्कर येईल आता.
दूध काढताना सगळं दूध चक्र येतात. बांधलं का? बांधलं बांधलं गड्या बांधलं. का सुटत आहे? सुटत आहे ते यायला लागले माग माग. काय माणूस असतो ना.
परत हे घेऊन ये म्हणलं तर नुसतं का पाहतेच बसून.
काय घेऊन ये काय मला काय स्वप्न पडवतं काय तुम्ही धार काढायला लागलात म्हणून? मी तर बघायला आलते तुम्ही काय करायला लागलात म्हणून. हा लईच माणूस आहेत ना बेकार.
चहा कर म्हणलं नाही.
हा चहा कर म्हणलं, दुधाचा चहा करा पाहिजे आता ना.
हम्म. हो दुधाचा चहा करते.
हा कायच करायचं, काळा करायचं का?
काळा कर मस्त डेकेशन.
हा आणि दूध काय करायचे?
लाग तब्येत वाढायला लागली. बघ ही ढेरी केवढी झाली.
चहा पिवणार माणसाने माहिती का? मी बराबर दोन महिने झालं चहा सोडलाय. एक नाही काय नाही, दोन महिने झालं. कारखान्याला आले तसं तिसरा महिना चालू वाटते. तीन महिने झालं सोडून दिलं चहा. मी चहाच पित नाही कसलाच, तेच चहा पित येतं. त्याच्यामुळे मी चहावर ध्यानच देत नाही, करायचा बी नाही आणि प्यायचा बी नाही.
आज दूध आज दूध जास्त देणार आहे मी.
मारेल लात. हा कसं काय?
दूध जास्त देणार आहे. चहा सोडला मग.
काल <laughs> काल आवडी दूध पिली म्हणून. काय काय आवडीत यायले माय राणी काल दूध पिली म्हणून तुम्हाला कमी दूध देणार आहे आज, माहिती कधी?
हम्म. करायला लावून पोरीला चहा.
करती करती या दूध काढा करा यांच्या. एवढं बघून भरून देत होते आवडी दूध. आता वरची वर वरची वर कमीच देईल या. धरा
बघून भरून हे एक लि- दोन लिटरचं आहे, सहा लिटर देत होती.
काय
हे बघून उंतून सगळं सांडून जाईन.
लय लय मोठं दूध देत होती, पण आता लयच ओली ओली दूध देईल या. हे कमी वाढ टाकायला लागलेत तिला.
आटत आली की आता.
आडे आवडे खरं सांग, कमी वाढ टाकायलेत का नाही तुला? खरं सांग, त्यांना कळू दे. हो मन, तुला कमी वाढ टाकायलेत का नाही आवडे?
बघा ती कान, हा कान तरी हलव ना तुझा. हा बघा.
त्या सपनात येऊन सांगितलं का तुला?
कान तरी हलव ना तुझा. नाही, आता नाही डबल हली ती, एकदा कान हलवलं तिने.
होय, त्या सपनात येऊन सांगितलं वैरण कमी टाकते म्हणून.
काय वैरण कमी टाकायला लागलात नाही की कावडीला, त्याच्यामुळे दूध कमी द्यायला लागली ती. हा, आवडीला दूध कमी द्यायला लागली आवडी.
कर बरं, चाललंय का पाहू नको, कर पटकन कर. आलं नाही.